नमस्कार. इंदू खूपच नर्वस असते. त्यावेळेला अधोक्षज इंदूजवळ येतो. त्यावेळेला इंदू अधोक्षजपासून स्वतःची नजर चोरत असते. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, इंदू काय झालंय? तू माझ्यापासून काय लपवतेस ते मला स्पष्टपणे सांग. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू का, मी तुझ्यापासून काहीच लपवत नाही. तू कशाला वेगळा अर्थ काढतोस? तू फक्त स्वतःचं बघ अधोक्षज. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, इंदू तू गप्प गप्प का आहेस? अगं आजपर्यंत शाळेसाठी झटणारी तू, शाळेची स्वप्न आहेत तुझी आणि तू मात्र ती स्वप्न पूर्ण करण्याचा विचारच करत नाहीस. अगं सर्वांसमोर तू बोलतच नाहीस. इंदू तू गप्प का आहेस? तेव्हा मात्र इंदू काहीच बोलत नाही. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, जोपर्यंत तू काही बोलणार नाहीस तोपर्यंत मी सुद्धा तुझ्याशी बोलणार नाही. आणि अधोक्षज तिथून तावातावाने निघून जातो. त्यावेळेला मात्र इंदू हादरलेली असते. इंदू मोठ्याने ओरडते, आदू आदू अरे माझं ऐक ना रे, आदू अरे कुठे चाललास तू? पण काही केल्या अधोक्षज तिथे थांबतच नाही. अधोक्षज निघून गेलेला असतो. त्याला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला अधोक्षज मोठ्याने बोलतो, जोपर्यंत तू मला सत्य परिस्थिती सांगत नाहीस ना तोपर्यंत मी तुझ्याशी नाही बोलणार म्हणजे नाही बोलणार आणि मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र इंदू बोलते, अधोक्षज मी तुला कसं सांगू मलाच कळत नाही. अधोक्षज खरं सांगायचं तर मला कळतच नाहीये की मी कसं वागावं ते तुझ्याशी. प्लीज अधोक्षज तू मला समजून घे ना. पण अधोक्षज मात्र काहीच समजून घ्यायलाच तयार नसतो. अधोक्षज खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलंय. कितीही काही झालं तरी माझा विचार कोणीच करत नाहीये. इकडे मोठ्या बाई करिश्माजवळ बोलत असतात. करिश्मा म्हणते, मोठ्या बाई तुमच्या नाकावर टिचून नाही ना ते इंदूने शाळा बांधली तर नावाची करिश्मा नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काही झालं ना तरी ती कार्टी माझ्या नाकावर टिचून शाळा बांधणार नाही. विठूच्या वाडीमध्ये शाळा ओपन होणार नाही म्हणजे नाही. ती कार्टी काहीच करू शकत नाही. तेवढ्या तिथून अधोक्षज जात असतो. त्यावेळेला लगेच करिश्मा बोलते, म्हणजे म्हणजे मोठ्या बाई तुम्ही एवढ्या कॉन्फिडन्स कशा आहात? मोठ्या बाई प्लीज काय केलंय तुम्ही सांगा ना मला. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तिला मी चांगलंच धमकावलंय, तिच्याकडून वचन घेतलंय की शाळेविषयी तिने काही बोलायचं नाही, शाळा हा शब्दच तिने तोंडातून काढायचा नाही. आता मात्र पुरे झालं. आता कितीही काही झालं तरी ती मुलगी शाळा या विषयावर बोलणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अधोक्षज स्वतःशीच बोलतो, म्हणजे आईने इंदूचं तोंड गप्प केलंय आणि इंदू एवढी सहजासहजी गप्प बसली. आई असं कसं काय वागू शकते मला तेच कळत नाही. काही करून आईला सावरायला पाहिजे. आईचं हे वागणं चुकीचं आहे आणि जोपर्यंत मी आईला सावरत नाही ना तोपर्यंत मी शांत नाही बसू शकत. आता आईचं तोंड तर मला गप्प केलंच पाहिजे. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं, की मोठ्या बाई करिश्माला म्हणत असतात, हे बघ भिंतीला सुद्धा कान असतात आणि काही झालं तरी सुद्धा मला आता उगाचच कशाशीही पंगा घ्यायचा नाही. तेवढ्यात मात्र अधोक्षज मोठ्याने ओरडतो, आई, आणि तो आतमध्ये आलेला असतो. त्यावेळेला मोठ्या बाई घाबरतात. मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अरे तू इथे काय करतोस? त्यावेळेला अधोक्षज बोलतो, लाज वाटते मला, तुझी लाज वाटते आई. आई तू असं कसं काय वागू शकतेस? तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती आई. खरं सांगायचं तर आई तू असं वागशील असं वाटलं सुद्धा नव्हतं. अगं तू इंदूला ब्लॅकमेल करायला निघालीस, लाज नाही वाटली? आई असं वागताना तुला काहीच कसं वाटलं नाही? मला तर या विषयावर वादच घालायचा नाहीये. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने अधोक्षज बोलतो, पुरे, खरं तर तुझ्यासारख्या बाईला धडा शिकवला पाहिजे. मला तर या विषयावर बोललंच नाही पाहिजे. कितीही काही झालं तरी तुझ्यासारखी आई कोणालाच मिळायला नको. अगं तू अशी वागलीस, तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? मला तर तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती आई. अगं जरा तरी विचार करायचाच ना, तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला मात्र मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे, या विषयावर मला वाद घालायचा नाही. खरं सांगायचं तर मी जे काही केलंय ते योग्य केलंय. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई म्हणतात, आता सर्वच समाप्त झालंय आणि तसंही तुला माझा राग येतोय, पण मला तुझा राग येतोयच असं नाही ना. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, मला लाज वाटते आई, तुझी लाज वाटते आई, तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच मोठ्या आणि मोठ्या बाई म्हणतात, हे बघ ती कार्टी तिला जसं पाहिजे तसं वागेल आणि मी शांत बसेन असं वाटलं तुला? मुळात माझ्याकडून ही अपेक्षाच नाही ठेवली पाहिजे. तुम्ही सगळेजण माझ्याशी असं कसं काय वागता तेच मला कळत नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो आणि त्याच तावात तो करिश्माला आणि मोठ्या बाईंना फरफटत खाली घेऊन येतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे, आता कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही शांतपणे जगू देणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज हे सर्व काय चालू आहे तुझं? अधोक्षज तू असा कसा काय वागू शकतोस? तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, बस झालं व्यंकू काका, मला तर आईचं कळतच नाही. अरे आपल्याला प्रश्न पडलेला ना की इंदू आपल्याशी का बोलत नाही, शाळेच्या विषयावर तिचं काहीच म्हणणं नाही का? खरं सांगायचं तर या बाईने तिला गप्प केलंय, स्वतःच्या वचनात बांधून ठेवलंय. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांचा राग अनावर होतो आणि व्यंकू महाराज म्हणतात, काय बोलतोय मोठ्या बाई अधोक्षज? अधोक्षज जे काही बोलतोय ते खरं आहे का? हे बघा तुम्ही खोटं काही बोलू नका, जर का जे काही असेल खरं ते सांगा. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, हे बघा व्यंकट भाऊजी, तुम्ही उगाचच आमच्या वाटेला जायचा प्रयत्न करू नका. व्यंकट भाऊजी तुम्ही स्वतःहून स्वतःचं ठरवा, तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे ते. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, लाज कशी वाटत नाही या बाईला?
मुळात या बाईचं वागणं चुकीचं आहे आणि मला तर आता या विषयावर काहीही बोलायचं नाही. खरं सांगायचं तर हा विषयच बंद झाला पाहिजे. तेव्हा मात्र अधोक्षजला खूपच राग आलेला असतो. अधोक्षज मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलंय आई. अगं एक नंबरची खोटारडी निघालीस तू. इंदूने शाळेविषयी काही बोलू नये आणि तू जिंकायला पाहिजेस म्हणून इंदूचं तोंड गप्प करत होतीस ना? पण आई, कितीही काही झालं ना तरीसुद्धा तुला मी जिंकू देणार नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला जिंकू देत नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. त्या मोठ्याने बोलतात, बस झालं, आता विषय समाप्त. काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, मला काही फरक पडत नाही, माझ्याशी कोणी बोललं काय आणि नाही बोललं काय तरीसुद्धा एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे. तुम्ही कितीही प्रयत्न करा, काही करा, तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही आहे आणि मला तर या विषयावर बोलायचंच नाही. तेव्हा मात्र खूपच राग इंदूला आलेला असतो आणि इंदू मोठ्याने बोलते, पुरे झालं मोठ्या बाई, मोठ्या बाई तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही आहे. मोठ्या बाई, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट होतील का आणि इंदू मोठ्या बाईंच्या नाकावर टिचून शाळा बांधेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.